न्यूज 23 मराठी बीडवरून लाईव्ह येत आहे आणि आज आपण पाहू शकता, 23 डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटलांची मराठा आरक्षणासंदर्भात इशारा सभा होत आहे बीड येथील पाटील मैदान, संभाजी महाराज चौक या ठिकाणी. जवळजवळ 100 एकरमध्ये ही सभा होत असून या सभेच्या ठिकाणी 100 एकरचे पार्किंगची सोय करण्यात आली आहे. येणाऱ्या मराठा समाज बांधवांना चहा नाश्त्याची ही सोय जागोजागी करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाकडूनही 23 डिसेंबरच्या दिवशी रस्त्यावर ट्रॅफिक होऊ नये म्हणून वाहतूक वळवण्यात आली आहे आणि जरांगे पाटील हे 23 डिसेंबरला बीड येथून मराठा समाज बांधवांना काय इशारा देणार आहेत आणि सरकारला काय इशारा देणार आहेत हे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी मराठा समाज बांधव हे महाराष्ट्रातून येथे येणार आहे. किमान 100 एकरचे हे ग्राउंड तयार करण्यात आले असून या ग्राउंडवर जेवढे ग्राउंड 100 एकरचे आहेत तेवढेच पार्किंगसाठीही जागा सोडण्यात आली आहे. मुख्य रस्त्यापासून हाकेच्या अंतरावर आजचा ही सभा पार पडणार आहे. यावेळी आपण पाहू शकता, सभेची तयारी पूर्ण झाली आहे. येत्या 2 दिवसाच्या नंतर जरांगे पाटील येथूनच सरकारला इशारा देणार आहे. पोलीस सावरगावच्या सभेच्या ठिकाणी एक होर्डिंग लावण्यात आलं होतं, ज्यामध्ये मुंबई दर्शन असा एक मेसेज सोडण्यात आला होता. जरांगे पाटील सुरुवातीपासून म्हणत आहेत की मला मुंबई पाहायची आहे. तर या 23 तारखेच्या सभेमध्ये जरांगे पाटील काय निर्णय घेणार आहेत आणि काय भूमिका आपल्यासमोर मांडणार आहेत हे पाहणे औत्सुक्याचे राहील. न्यूज 23 मराठीसाठी गणेश शिंदे, बीड.